मित्रांनो, CreativeStock या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. आज आपण इयत्ता 6वीचा तापमान या पाठावरील स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. पहिला प्रश्न आहे, मी कुठे आहे? त्यातलं पहिलं, माझ्या परिसरातच 0 अंश सेल्सिअस समतापरेषा आहे. शीतकटिबंध. त्याच्यानंतर माझ्या परिसरातील सरासरी वार्षिक तापमान 25 अंश सेल्सिअस आहे. उष्णकटिबंध. ज्या ठिकाणी वर्षभर तापमान 25 अंश सेल्सिअस असतं तेथे उष्णकटिबंध असतो. माझ्या परिसरातील सरासरी वार्षिक तापमान 10 अंश सेल्सिअस म्हणजे थोडं कमी झालं तर त्याला समशीतोष्ण कटिबंध म्हणतात. थोडं थंड आणि थोडं उष्ण, त्याला समशीतोष्ण कटिबंध म्हणतात. पुढचा प्रश्न, मी कोण? त्यामध्ये पहिलं, समान तापमान असलेल्या ठिकाणांना मी जोडते. समान यावरूनच आपल्याला कळतं समतापरेषा. त्याच्यानंतर पाहूया, तापमान अचूक मोजण्यासाठी मी उपयोगी पडतो. तापमान मोजायला काय उपयोगी पडतं? सर्वांना माहिती आहे तापमापक. हे बघा, ह्या पद्धतीनं असतो तापमापक. त्यानंतर जमीन व पाण्यामुळे मी तापते. जमीन आणि पाणी कोणाला तापवते? हवेला तापवते. त्यानंतर जमीन व पाणी माझ्यामुळे तापते आणि जमिनीला आणि पाण्याला कोण तापवते? तर सूर्यकिरण म्हणजेच सूर्य. त्याच्या पुढचा प्रश्न, पृथ्वीच्या गोल आकाराचा तापमानावर होणारा नेमका परिणाम आकृतीसह स्पष्ट करा. ही अशा पद्धतीने तुम्हाला आकृती काढावी लागेल. नावं, उत्तर ध्रुव वरती, दक्षिण ध्रुव खालती. त्याच्यात आपल्याला काय सांगता येईल? पृथ्वीच्या गोल आकारामुळे सूर्यकिरण पृथ्वीच्या पृष्ठभागावर सारख्या पद्धतीने पडत नाहीत, वेगवेगळ्या कोणांमध्ये पडतात, त्याचमुळं तापमानात फरक पडतो. त्यातलं पहिलं बघूया आपण, 66 अंश 30 उत्तर. उत्तर म्हणजे वरच्या दिशेला. या पृथ्वीच्या कटिबंधामध्ये कसं वातावरण असतं? तर सूर्यकिरण इथं अत्यंत तिरपी पडतात, त्यामुळे मध्यम तापमान असतं. आणि 66 अंश 30 दक्षिणला पण काय होतं? सूर्यकिरण अत्यंत तिरपी पडतात, त्यामुळे तापमान अत्यंत कमी असतं. आता एकदम मध्यभागी 23 अंश उत्तर आणि 23 अंश दक्षिण, इथं कसं असतं? सूर्यकिरण लंबरूप पडतात, त्यामुळे प्रखर उष्णता असते. पुढे जाऊया आता आपण, आणि त्यामुळेच तापमान उंच असते. अक्षवृत्तीय विस्ताराचा तापमानाशी संबंध सांगा. इथे उत्तर ध्रुव, इथे दक्षिण ध्रुव. आता अक्षवृत्तांमुळे काय होतं ते बघूया आपण. अक्षांशानुसार पृथ्वीवरील तापमान बदलते. आता आकृतीमुळे तुम्हाला कळलं असेल की विषुववृत्तापासून जसं जसं उत्तर आणि दक्षिण ध्रुवाकडे जावं तसं तसं तापमान कमी होतं. म्हणजे ध्रुवाजवळ काय आढळतो? शीतकटिबंध. त्याच्यानंतर एकदम मध्यभागी कुठला कटिबंध आढळतो? तर विषुववृत्ताजवळ उष्ण कटिबंध आढळतो. त्यानंतर या दोन्ही ठिकाणी आताच पाहिले आपण समशीतोष्ण कटिबंध असतो. विसरू नका, फक्त शब्दांमध्ये फरक आहे. त्याच्यानंतर शेवटचा प्रश्न आहे, समताप रेषांच्या आकारात भूपृष्ठावर बदल होतो, त्याची कारणं कोणती आहेत बरं?
या रेषांमध्ये का फरक पडतो? तर समुद्रसपाटीपासूनची उंची म्हणजेच काय, समुद्रसपाटीपासून जसं जसं उंच जावं तसं तसं तापमान कमी कमी होत जातं. यामुळं समताप रेषांच्या आकारात बदल होतो. त्यानंतर वनस्पतींमुळे, नागरीकरण आणि औद्योगिकरणामुळं सुद्धा या रेषांमध्ये बदल होतो. अशा पद्धतीनं आपल्याला आज हा स्वाध्याय पाहता आला. स्वाध्याय पाहण्यासाठी आपल्या सर्वांचे धन्यवाद. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.